नमस्कार मंडळी, आज मी बनवलंय उकड्या तांदळाचे पौष्टिक लाडू. सगळ्यात पहिल्यांदा उकडे तांदूळ एकाच पाण्यात धुवून घेतलंय आणि चार पाच तास सुकत ठेवलंय. आता हे उकडे तांदूळ मंद आचेवर बदामी होईसर परतून घेतले. तांदूळ थंड झाल्यावर मी ते मिक्सरमधनं बारीक करून घेतलं आणि पिठाच्या चाळणीत चाळून घेतलं. आता एक किलो तांदळासाठी पाऊण किलो काळो गूळ मी इकडे घेतलंय. आता तांदळाचं पीठ आणि गूळ मिक्सरमध्ये घालून परत एकदा बारीक करून घेतलं. तुमका जर लाडवाचा रवा टेक्स्चर आवडत असात तरच मिक्सरला लावा, नाहीतर घरघंटी किंवा चक्कीवरून दळून आणा. इकडे मी काजू आणि तीळ पण मंद आचेवर खरपूस भाजून घेतलंय. आता खोबऱ्याची जी काळी पाट असतात ती काढलंय आणि मिक्सरमधनं खोबरा बारीक करून ता पण खरपूस मंद आचेवर भाजून घेतलंय. आता या लाडवाच्या मिश्रणात काजू, तीळ, गरम केलेला तूप आणि वेलची घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता मगाशी भाजून घेतलेला खोबरा आणि अजून थोडासा तूप घातलंय आणि लाडू वळून घेतले. खूप जुनी आणि पारंपरिक अशी ही उकड्या तांदळाच्या लाडवाची रेसिपी असा. तुमका जर उकडे तांदूळ हवे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. नेहमीप्रमाणे ह्यो व्हिडिओ पण तुमका नक्कीच आवडलो असतलो, त्यामुळे आमच्या ह्या व्हिडिओ पण लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.